तेरा ऑगस्ट सांगली जिल्ह्याचे तरुण तरफदार कर्तव्यदक्ष खासदार माननीय श्री विशालदादा पाटील यांचा वाढदिवस. आज या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं औचित्य साधून आमच्या भगिनी ज्यांनी कोरोनामध्ये कोरोना योद्धा म्हणून काम केलं, ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता कोरोनाच्या पिरियडमध्ये घर टू घर जाऊन लोकांची तपासणी करणं एक चांगलं मोलाचं काम केलं. त्यामुळे आमच्या बेडग नगरीमध्ये कोरोनाची आट अटकाव करण्यास आम्हाला ग्रामपंचायतीला, आरोग्य केंद्राला त्यांच्यामुळे चांगली मदत मिळाली. बेडगमध्ये कोरोनाचं प्रमाण कमी करण्यात ह्या यांचा आमच्या भगिनींचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. आदरणीय विशालदादा पाटील यांनी खासदार झाल्यापासून संसदेमध्ये जास्तीत जास्त सर्व विषयावर, सांगली जिल्ह्यातील विषय असतील, महाराष्ट्रातील विषय असतील किंवा भारत देशातील सर्वसामान्यांचे, शेतकऱ्यांचे सामाजिक विषय असतील, यामध्ये परखड मत व्यक्त करणारे खासदार म्हणून आदरणीय विशालदादांचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं. यामध्ये आदरणीय विशालदादांनी आमच्या कोरोनामध्ये काम करणाऱ्या आशा भगिनी आहेत यांना एक तुटपुंज मानधनावर काम करायला होतं, पण त्यांच्या मानधनात वाढ व्हावी यासाठी संसदेत देखील त्यांनी एक चांगला लक्षवेधी मुद्दा मांडला. आणि अशा या लोकप्रिय लोकनेत्याचा वाढदिवस आम्ही बेडगवासियांना असं ठरवलं की आमच्या या कोरोना योद्धा म्हणून काम केलं आमच्या भगिनींच्या, आशा सेविकांच्या हस्ते त्यांचा केक केक कट करून व ऊन वारा पाऊस यामध्ये काम करणाऱ्या, उन्हामध्ये असेल पावसामध्ये वाऱ्यामध्ये त्यांना एक निवाऱ्याचं हे म्हणून आम्ही छोटीशी मदत फुल फळाची पाकळी म्हणून रक्षाबंधन एक भावाकडे मदत म्हणून त्यांना एक छत्रीचं वाटप आमच्या सर्व ग्रुपच्या वतीनं आम्ही करणार आहोत. त्याचा त्यांनी स्वीकार करावा आणि मी सर्व भगिनींना विनंती करतो की आपल्या हस्ते केक कट करावं. या कार्यक्रमासाठी आज मिरज पंचायत समितीच्या माजी सभापती आदरणीय मनोरमाताई कुंभार मॅडम, बेडग ग्रामाचे माजी सदस्य आदरणीय बाळासाहेब नलवडे यांना, सह्याद्री पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आदरणीय चंद्रकांत नलवडे साहेब, मी स्वतः तसेच आमचे सर्व ग्रुपमधील मित्रपरिवार आदरणीय विशालदादांच्या वाढदिवसासाठी उपस्थित आहेत. या सर्वांचं मी या कार्यक्रमाच्या निमित्त स्वागत करतो.
नमस्कार. आज तेरा ऑगस्ट आदरणीय विशालदादा पाटील न्यू- नवीन खासदार आपल्या सांगली जिल्ह्याला लाभलेले आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज अ, बेडगावचे विद्यमान सदस्य संभाजी पाटील यांच्या ग्रुपने व अ, विशालदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आशा सेविका आशा सेविकांना भरपूर कामं असतात, पण त्यांच्या कामाची दखल म्हणून छोटीशी छत्री त्यांच्या वाढदिवसानिमित्त देऊन त्यांना एक छत्रीच दिलेली नाही, तर त्यांनी त्यांना एक सावली दिलेली आहे, आधाराची सावली दिलेली आहे. आणि ह्या सावलीबद्दल त्यांच्या वाढदिवसानिमित्त ही जी सावली आम्हाला दिलेली आहे आशा सेविकांना, त्याबद्दल सर्व आशा सेविकांच्या वतीने खूप खूप धन्यवाद मानते.
वीस या दिवशी विशालदादा पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अं, आमच्या गावचे सदस्य अं, राजेसाहेब पाटील यांनी काय केले की कोरोनाच्या काळात सुद्धा आशा सेविकांना भरपूर मदत केली की अं, त्यांनी जेवणाचे लागणारे जे काय किट आहे त्या किटचे सुद्धा वाटप केले. त्यावेळी सुद्धा छत्री वाटप केली होती आणि खरोखर त्यांनी त्यावेळी सुद्धा छत्री वाटप केलेली, आज सुद्धा आमच्याकडे ती छत्री आहे. इतक्या चांगल्या त्या छत्र्या होत्या आणि अं, बरोबर अं, दोन चार वर्षानंतर परत आणि त्यांनी आम्हाला छत्रीचं वाटप केले आणि खरोखर आम्हाला एक पावसापासून संरक्षण मिळावं म्हणून आमच्या आशा सेवकांची काळजी घेतल्या आणि विशालदादा पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे आम्हाला एक छोटंसं बक्षीस म्हणून अं, दिलेलं आहे. अं, त्यासाठी आज विशालदादांचा वाढदिवस आम्ही इथं केक कापून साजरा केलेला आहे. त्यामध्ये सर्वजण तुम्ही सहभागी झालात आणि आम्हाला छोटीशी भेट दिली, त्याबद्दल आमच्या सर्व आशा आशा सेवकांच्या वतीने मी तुमचा आभार मानते.